नमस्कार, मी T D Raut sir, Gramin Parivartan YouTube channel च्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना एक सातत्याने येणारी अडचण दूर करण्यासाठी अगदी कमी खर्चामध्ये गोचिडाचा कायम नायनाट करणारा शोध मी अनेक दिवसापासून त्याच्या प्रयत्नात होतो. तर तुम्ही म्हणताल, ये मेरे देश की धरती और सोना उगले उगले हिरे मोती. शेतकऱ्याला खऱ्या अर्थाचं सार्वभौम जर का व्हायचं असेल तर त्याने पशुपालन केलं पाहिजे. आता पशुपालन करायचं म्हणजे गाया पाळावं लागत्याल, म्हैशी पाळावं लागत्याल. तर या दोन गोष्टीवर सातत्याने अभ्यास केल्याच्या नंतर माझ्या एक निदर्शनास आलं, तुम्ही खपरी पेंड खाऊ घातली, सरकी पेंड खाऊ घातली, जनावरं धुतले तरी सुद्धा तुम्हाला गोचीड पिसावा, गोचीड पिसा, डास, माश्या यांचा वेगवेगळ्या प्रकारचा त्रास जनावराला आणि पर्यायाने शेतकऱ्याला त्याचा सामना करावा लागतो. आता तुम्ही म्हणताल की ह्याचा कायमस्वरूपी नायनाट करण्यासाठी बाजारामध्ये अनेक प्रकारचे फॉर्म्युले उपलब्ध असताना तुम्ही हा शोध कसा लावला? त्याचं कारण सांगतो मित्रांनो. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे आयुर्वेदिक फॉर्म्युले आहेत, पेस्टिसाईडमधले काही फॉर्म्युले आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे औषधं बाजारात असताना सुद्धा फक्त मी दहा रुपयामध्ये, किती, फक्त दहा रुपयामध्ये कायमस्वरूपी गोचिडाचा नायनाट खात्रीपूर्वक बोलतो. त्याचं कारण असं आहे की आधी केले आणि मग सांगितले. प्रयोग मी अगोदर केला. माझ्याकडं होस्टन, मुरा आणि गीर या तिन्ही प्रकारचे जनावर असल्यामुळं मी नेहमी या गोचिडामुळं फार परेशान राहायचो. बाजारातून, दुकानातून, मेडिकलच्या माध्यमातून कुठलं ना कुठलं तरी एखादं औषध आणायचं, त्याच्यावर फवारायचं किंवा त्याला लावायचं. लावल्याच्या नंतर दहा बारा दिवसात अजून पुन्हा गोचिडाचा अटॅक व्हायचा. ते कानाच्या बाजूला, कासाच्या बाजूला, कुठल्या तरी कोपऱ्या कापऱ्यामध्ये ते बसा बसायचे आणि बसल्याच्या नंतर परत दहा दिवसात, पंधरा दिवसामध्ये गोचिडाचा अतिशय मला त्रास व्हायचा आणि तो त्रास कायमस्वरूपी मी नेहमी त्याच्यात बेजार राहायचो. म्हणून मी एक पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये, म्हणजे जे आपला फवारा आहे तो पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये एक किलो मीठ, तेही खडे मीठ नाही, मी बारीक मीठ घेतलं, ते दहा रुपये किलोप्रमाणे मिळतं. पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये टाकलं. टाकल्याच्या नंतर मी सर्वसाधारणपणे संध्याकाळी त्याची सर्व जनावरांवर फवारणी केली आणि फवारणी केल्याच्या नंतर मला तीन दिवसामध्ये, म्हणजे पहिल्या दिवशी पंचवीस टक्के, दुसऱ्या दिवशी पन्नास टक्के आणि तिसऱ्या दिवशी पंचवीस टक्के असे एकूण शंभर टक्के गोचिडाचा माझा नायनाट झाला आणि मी गोचिडापासून चिंतामुक्त झालो. म्हणून मी आपणास एक नम्रती नम्रतेने विनंती करतो की तुम्ही माझ्या शब्दावर विश्वास ठेवून पंधरा लिटर पाण्यामध्ये दहा पंधरा लिटर पाण्यामध्ये एक किलो मीठ, बारीक बारीक असणारं मीठ दहा रुपयाला जो पुढा बाजारामध्ये दुकानामध्ये भेटतो तो मीठ, ते मीठ तुम्ही तुमच्या गाय त्या पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये टाका आणि फवारणी करा. फवारणी केल्याच्या नंतर पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी आणि तिसऱ्या दिवसामध्ये गोचीड तुम्हाला भेटणार नाही. आता तुम्ही पुन्हा असं म्हणताल की पंधरा दिवस म्हणजे पंधरा लिटरच्या पाण्यामध्ये दहा एक किलो मीठ टाकल्याच्या नंतर गोचीड पुन्हा दिसणार नाही, ही जो तुम्ही दावा करतात, या दाव्याच्या पाठीमागं माझी अशी भूमिका आहे की माझ्या दावणीमध्ये जिथं गाय बांधल्या जातात तिथं अगणित असंख्य गोचिड मला खाली पडलेले दिसले. मी त्याचाही एक स्पेशल व्हिडिओ भविष्यामध्ये करणार आहे. त्याचे मी फोटोसुद्धा काढून घेतलेले आहेत. तरी हा व्हिडिओ फार मोठा न होता त्या व्हिडिओचं टायटलच राहणार आहे की दहा रुपयात गोचिडाचा कायमस्वरूपी बंदोबस्त. या टायटल खाली हा व्हिडिओ मी आता लवकरच सेंड करणार आहे. माझं इंस्टाग्राम, यूट्यूब आणि फेसबुकवर माझे Gramin Parivartan टी डी राऊत या पद्धतीने वेगवेगळ्या प्रकारचे मी खाते काढलेले आहेत. तरी शेतकरी बंधूंनी याचा अवश्य तो लाभ घ्यावा आणि माझ्या Gramin Parivartan YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट्स करा. आणि अजून एकदा सांगतो की दहा रुपयामध्ये कायम गोचिडाचा बंदोबस्त हा व्हिडिओ जरूर पहा, कमेंट करा, वेळ प्रसंगी अडचण आल्यास संपर्क करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.